नमस्कार, मी सर्पमित्र KT Shirke, राहणार मौजे कडसुरे, नागोठणे, रायगड. तर आज दिनांक 2 जुलै 2024 रोजी मंगळवार माझे कबड्डीतील मित्र गौरव ठाकूर यांचा कॉल आला. कॉल करून त्यांनी सांगितले की तरशेत गावी श्री चंद्रकांत गदमले यांच्या घराच्या ओटीवर एक तासापासून नाग बसलेला आहे. तर कोणताही उशीर न करता आपण आता पोचलो आहोत ते महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील आणि पेण तालुक्यातील निसर्गाच्या कुशीत वसलेलं तरशेत शिहू या गावी. तर इथे आल्यावर आम्हाला ग्रामस्थांची प्रचंड गर्दी दिसली आणि चेहऱ्यावर कुतूहल आणि भीतीसुद्धा तेवढीच दिसली. तर इथे आल्यावर आम्हाला असं निदर्शनास आलं की एक नाग जो गेल्या एक तासापासून ह्या ओटीवर बसला होता. तर आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे बिळांमध्ये पाणी गेल्यामुळे सरपटणारे जीव बाहेर पडत आहेत किंवा एखाद्या भक्ष्यासाठी हे सुद्धा जीव बाहेर पडलेले आहेत. आणि मग कुठलाही आसरा न भेटल्यामुळे ते आता श्री चंद्रकांत गदमले यांच्या घराच्या ओटीवर येऊन एका कोपऱ्यात त्याला जागा मिळाल्यामुळे तो बसलेला आहे. तर जवळजवळ पूर्ण वाढ झालेला आहे या नागाची. आणि जसजसं आम्ही या नागाच्या जवळ जात होतो तसतसं तो फुतकार सोडत होता. आणि अतिशय अग्रेसिव्ह वाटत होता तो. आपण पाहू शकता, शेपूट धरल्यानंतर सुद्धा तो दंश करण्यासाठी सरावत होता. आणि तरीसुद्धा आम्ही सुरक्षितरित्या आमच्या स्टिकच्या सहाय्याने त्याला पकडलं आणि थोडंसं शांत करण्यासाठी आम्ही त्याला, जेणेकरून त्याला भीती नाही आहे किंवा आपल्याला कुठली भीती वाटत नाही किंवा आपल्याला कोण मारायला आलेलं नाही आहे, यासाठी त्याच्या मनातली जी भीती आहे ती काढण्यासाठी आम्ही त्यांना शांत करत होतो. पाहू शकता, पूर्ण वाढ झालेला नाग आहे. तर भीतीच्या छायेखाली असलेलं गदमले कुटुंब आणि चंद्रकांत गदमले यांच्या मिसेस पत्नी यासुद्धा खूप धास्तावलेल्या होत्या, कारण नाग हा दरवाजावर बसला असल्यामुळे कधी काहीतरी विपरीत घडलं असतं. पाहू शकता किती अग्रेसिव्ह आहे तो. नाग म्हटलं की सर्वांच्या मनात भीती ही निर्माण होतेच आणि व्हायला सुद्धा पाहिजेत, कारण नाग म्हटलं की विषारी, हा अतिविषारी साप आहे. न्यूरोटॉक्सिक नावाचं विष त्याच्यामध्ये असतं, जे माणसाच्या शरीराच्या मज्जासंस्थेवर परिणाम करतं.
आणि सर्पदंश झाल्यास आणि वेळ घालवल्यास माणसाचा मृत्यूसुद्धा ओढवतो. तर सर्पदंश झाल्यास कुणी घाबरू नये, सर्पदंश झालेल्या व्यक्तीने घाबरू नये, त्या व्यक्तीने शांत राहावं आणि सहकाऱ्यांच्या मदतीने सरकारी दवाखान्यात, आपल्या इथे जवळ जो सरकारी दवाखाना असेल तिथे जायचं आहे. कारण सरकारी दवाखान्यात अँटीवेनम ही जी विषप्रतिकारक इंजेक्शन आहे हे सरकारी दवाखान्यात अवेलेबल असतं आणि त्यानुसार ते औषध उपचार झाल्यानंतर माणसाचे प्राण वाचू शकतात. तर प्रत्येक साप हा विषारी नसतो. विषारीच्या सापाचे फक्त 5 जाती आहेत. त्यामधील हा एक विषारी नाग, दुसरा घोणस, तिसरा सूर्यकांड, चौथा फुरसं आणि पाचवा चापडा, बांबू पीट वायपर ज्याला आपण म्हटलं जातं. त्या 5 सापाच्या जाती विषारी आहेत, बाकी सर्व बिनविषारी आहेत. तर घाबरायचं कारण नाही आहे. तर आपण आता इथं आलेलो आहोत आणि या सापाला वाचवलेलं आहे आणि त्याला निर्मनुष्य ठिकाणी जंगलात सोडणार आहोत. तर मी Sarpa Mitra KT Shirke, आमचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे Sarpa Mitra KT Shirke म्हणून, तर नक्कीच त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि धन्यवाद गौरव ठाकूर, आपण कॉल करून मला बोलवलं आणि एक जीव वाचवलात आणि अशा प्रकारे आम्ही त्याला जेरबंद केलेला आहे आणि ग्रामस्थांची भीती घालवलेली आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.